तर शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. पहा, अत्यंत खुशखबर शेतकरी बांधवांसाठी आज आलेली आहे, कारण अनेक दिवसांपासून शेतकरी नमो किसान महासन्मान निधी योजना आणि PM किसान महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांच्या हप्त्याची वाट पाहत आहे. बघा, ती प्रतीक्षा आज संपलेली आहे, कारण आज या ठिकाणी बँकांना आदेश दिलेले आहे, तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत्या 24 घंट्यामध्ये पैसे जमा होणार आहे. परंतु काही निर्दिष्ट बँकांनाच हे आदेश दिलेले आहे. त्यामुळे पहा, तुमची बँक यादीमध्ये आहे का आणि तुमच्या गावाचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का? जर तुमच्या गावाचं किंवा जिल्ह्याचं नाव यादीमध्ये असेल तर आज तुम्हाला या ठिकाणी 100% 24 तासामध्ये पैसे जमा होणार आहे. आता पैसे किती जमा होणार ते देखील पाहून घेऊया. अफवांवर विश्वास ठेवू नका. अनेक अफवा सुटल्या होत्या की 6000 मिळणार, 8000 मिळणार. तर पहा, सत्य माहिती जाणून घ्या की नेमकं शेतकऱ्याला येत्या 24 घंट्यामध्ये किती पैसे जमा होणार. चला तर जाणून घेऊया नेमकं PMचा आणि नमोचा हप्ता शेतकऱ्याला कधी मिळणार व किती मिळणार आणि शेतकऱ्याला सोबतच एक काम देखील करावं लागणार, तेव्हाच हा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. पहा, तर आपल्या राज्यातील व आपल्या देशातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक ही बातमी आहे. पहा, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता. बघा, यांच्या अंतर्गत एकूण 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये व 9 प्रमुख बँकांमध्ये पैसे आज जमा होणार आहे. त्यामुळे जिल्हा यादी पाहणे अत्यंत गरजेचे आहे. चला तर मग या ठिकाणी पाहून घेऊया तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का. सोबतच तुम्हाला एक काम करावं लागणार, त्याशिवाय तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. अत्यंत छोटा व्हिडिओ आहे, अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या दोन्ही योजनेच्या सध्याच्या हप्त्याचे वितरणाचे आदेश या ठिकाणी दिलेले आहे. PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 रुपये याप्रमाणे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. अनेक शेतकऱ्यांना आधारच या पैशांची नोंदणी करणारे SMS संदेश मिळू लागलेले आहे. म्हणजे की शेतकऱ्याला संदेश येण्यामध्ये पण या ठिकाणी आजपासून सुरुवात झालेली आहे. पण येत्या 24 घंट्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. परंतु पहा, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 4000 नाही तर काही शेतकऱ्यांना 5000, तर काही शेतकऱ्यांना 6000, तर काहींना 4000 अशी ही रक्कम जमा होणार. आता कोणत्या शेतकऱ्याला 4000 व कोणत्या शेतकऱ्याला 5 व कोणत्या शेतकऱ्याला 6000 रुपये जमा होणार ते लगेच पाहून घेऊया.
पहा, टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वितरण सुरू आहे. बघा, राज्य सरकारने योजनेचे वितरण 3 टप्प्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. परंतु पहा शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या टप्प्यात 12 जिल्ह्यांचा समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर पहा, आज या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यातील 12 जिल्ह्याचा या ठिकाणी यादी आहे जी काय जाहीर झालेली आहे. म्हणजे पहा, यादी आज जाहीर झालेली आहे. तर बघा, 12, 12 आणि 12 असे 3 टप्प्यामध्ये एकूण 36 जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. तर आज या ठिकाणी 12 जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर बघा, ते 12 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का व तुमच्या बँकेचं नाव आहे का? तर पहा, नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेचे हप्ते 2000 वरून या ठिकाणी 3000 रुपयापर्यंत वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर पहा, अनेक अफवा सुटलेल्या आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. शेतकऱ्याच्या खात्यात पैसे किती मिळणार ती खरी माहिती तुम्हाला या ठिकाणी आता या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता एकूण या ठिकाणी बघा 6000 देखील मिळू शकतात, परंतु मात्र हा लाभ सर्वांना मिळणार नाही. तर काही शेतकऱ्यांना 5000 तर काही शेतकऱ्याला 6000 असे हे पैसे मिळणार आहे. जे शेतकरी लवकरात लवकर हे 5 आवश्यक कागदपत्रे जमा करतील त्यांना पुढील जवळपास 48 तासाच्या आतमध्ये देखील पैसे जमा होऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, हा लाभ कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाईल त्याची यादी, बँकाची यादी आमच्याकडे आहे. जर बघा तुमचे खाते बघा या जे काय 12 किंवा 9 बघा ज्या काय बँका आहे जर असेल बघा त्याच बँकेत असेल तर तुम्हाला लवकरच पैसे मिळतील, अन्यथा तुम्हाला पैसे पहा मिळण्यात अडचण देखील येऊ शकते. सन्मान निधीतील वाढ ही बघा स्वागतार्ह आहे, परंतु यासाठी आवश्यक कागदपत्रे, बँकांचे खाते व्यवस्थित असणे महत्त्वाचे आहे. आता त्या कोणत्या बँका आहे व कोणते जिल्हे आहे लगेच पाहून घेऊया. आता बघा, 6000 किंवा 5000 मिळण्यासाठी काय करावं लागणार आहे. बघा, कागदपत्रे आणि बँक खातेनुसार बघा 6000 किंवा 5000 मिळण्यासाठी तुम्हाला कोणती 5 कागदपत्रे आवश्यक आहे, तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे आणि तुमची बँक मंजूर यादी आहे का हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. पैसे वाटप सुरू झाले आहे. जरी एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत हे आपल्याला माहीत आहे. जिल्ह्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. आपण सर्वात प्रथम यादी पाहून घेऊया. एक जरी चूक झाली तर लक्षामध्ये घ्या, तुम्ही या ठिकाणी 6000 किंवा 5000 गमावू शकता. म्हणजे पहा, जर लक्षपूर्वक ऐका, जर तुम्हाला या ठिकाणी ही बातमी खूप महत्त्वाची आहे, ही बातमी तुमच्या चेहऱ्यावर हसू आणल्याशिवाय राहणार नाही. केंद्र सरकारचे पीएम किसान आणि राज्य सरकारचे नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला भरीव आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वात प्रथम जिल्हा यादी पाहणे गरजेचे आहे. आता सर्व शेतकरी बांधवांना वाटत असेल, पहा नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता 3000 रुपये आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता 3000 रुपये, असे एकूण 6000 रुपये तुमच्या खात्यावर येऊ शकतात. तर बघा काय येणार, ज्या शेतकरी बांधवांनी या पैशासाठी प्रतीक्षा केली होती ती आता संपलेली आहे. ही खरोखरच मोठी आणि दिलासादायक बातमी ठरणार आहे, कारण 3000 रुपयांची वाढ का झाली ते देखील पाहूया. तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 ऐवजी 3000 कसा झाला? तर पहा, भारतीय जनता पार्टीने आपल्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केले गेले आहे की पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्यात येणार आहे. तर ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आज समोर आलेली आहे. त्यानुसार आता लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला पीएम किसान योजनेच्या माध्यमातून वर्षाला 6000 ऐवजी 9000 मिळतील आणि नमो शेतकरी योजनेतूनही 9000. याचा अर्थ बघा, पूर्वी दर 4 महिन्याला येणारे 2000 आता पहा प्रत्येकी योजनेतून 3000 असे मिळतील, ज्यामुळे एकूण 6000 प्रति हप्ता शेतकऱ्याला मिळू शकणार. तर लक्षामध्ये घ्या, लगेच आपण जिल्हा यादी पाहून घेऊया. तत्पूर्वी पहा, एकूण पात्र शेतकऱ्याला आता वर्षाला 18,000 मिळतील. वर्षाला 18,000ची थेट मदत ही खूप मोठी आहे, परंतु यासाठी काही निकष आणि कागदपत्रांची मागणी केली गेली आहे. बघा, आवश्यक कागदपत्रे तुम्हाला जमा करायची असलेली 5 कागदपत्रे बघा येथे दिली आहे. बघा, यापैकी 3 कागदपत्रे जुनीच आहे, परंतु 2 कागदपत्रे पूर्णपणे नवीन आहेत आणि त्यांची मागणी देखील केली जाऊ शकते. आता पहा, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असल्याची खात्री करा. जरी तुम्हाला पीएम किसानचे हप्ते आधी मिळाले असले तरी प्रत्येक आर्थिक वर्षाच्या 1 एप्रिलपासून आधार लिंकिंग सुरू होते. जर तुम्ही 1 एप्रिलला आधार लिंक केलेले नसले तरी देखील आता तुम्ही कधीही आधार लिंक करू शकतात आणि ते करणे गरजेचे आहे. तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या खात्यावर पैसे मिळणार आहे. बघा, बँकेची KYC पुन्हा या ठिकाणी करावी लागणार आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, तुमचे आधार लिंकिंग आणि सीडिंग योग्य आहे का याची बँकेत जाऊन चौकशी करा. आधार पहा, तुमचे जे काय आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. बघा, तुमचे आधार कार्ड अपडेट करून घ्या. तुमच्या आधार कार्डवरील नाव, तुमच्या बँक पासबुकवरील नाव आणि तुमचे जे काय पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा फॉर्म भरला होता त्यावरील नाव, सर्व नाव हे सारखे असणे गरजेचे आहे. तेव्हा तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, कारण या अटी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घालण्यात आलेले आहे. तर पहा, जर तुम्ही हे कामे नाही केले तर अन्यथा तुम्हाला अपात्र घोषित केले जाऊ शकते. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेची KYC, या दोन्ही योजनेची KYC पूर्ण झालेली असावी. यासाठी दिलेला मोबाईल नंबर चालू असणे गरजेचे आहे. तुम्ही जो काय मोबाईल नंबर दिला होता तुमच्या बँकेमध्ये किंवा पीएम किसान योजनेचा फॉर्म भरताना, जर तो बंद असेल तर पहा दुसरा नंबर अपडेट करून घ्या, नाहीतर तुम्ही वंचित देखील राहू शकतात.
तर शेतकरी बांधवांनो, लगेच आपण जिल्हा यादी पाहून घेऊ. तत्पूर्वी लक्षामध्ये घ्या, ऑनलाईन सातबारा किंवा डिजिटल सातबारा, तुम्ही हे शेतकरी असल्याचे तुमच्या नावावर सातबारा असेलच. बघा, तुमचा ऑनलाईन किंवा डिजिटल सातबारा दिसतो का हे एकदा तपासा आणि त्याची प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवा, कारण ते कधीही मागवला जाऊ शकतो. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, त्या बँका आणि ते पासबुक बघा, त्या बँका ते गाव जर तुमचे नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला आज कोणत्याही क्षणी पैसे मिळू शकता. त्यापूर्वी महत्त्वाची माहिती जाणून घ्या. फार्मर ID card ही एक नवीन अट सरकारने ठेवलेली आहे. बघा, तुमच्याकडे फार्मर ID card असणे अत्यंत गरजेचे आहे. फार्मर ID card काढलेले आहे बघा, त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे आता लगेच फार्मर ID card काढून घ्या. तर ज्या शेतकरी बांधवांनी फार्मर ID card काढले नाही ते वंचित देखील राहू शकता. हे आता तुमचे एक विशेष ओळखपत्र म्हणून पुढे कामी येईल आणि यामुळे नक्कीच तुम्हाला 6000 रुपये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण दुसरा टप्पा पाहणार आहोत. तर पहा, पहिल्या टप्प्यातील जी काय रक्कम आहे ही शेतकऱ्याला मिळालेली आहे. तर या ठिकाणी बघा, आपण पहिला टप्पा देखील पाहून घेऊ आणि या ठिकाणी नंतर दुसरा टप्पा पाहू, कारण आज जे शेतकरी दुसऱ्या टप्प्याच्या यादीमध्ये येणार आहेत त्यांनाच आज या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. तर पहिल्या या ठिकाणी आपण टप्पा पाहून घेऊया. बघा, अहमदनगर म्हणजे की जे काय अहिल्यानगर आहे, तर पहा, तर हे अहिल्यानगरमध्ये पण आज पैसे जमा होणार आहे. आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा, हिंगोली बघा या जिल्ह्याचा समावेश आहे. तर या जिल्ह्याला काल पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु आज जे काय दुसरा टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना येत्या 24 घंट्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर लगेच दुसरा टप्पा या ठिकाणी आपण पाहून घेऊया. तर बघा, जो काय दुसरा टप्पा आहे तो म्हणजे की पहा, दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो आहे जळगाव जिल्हा. पहा, जळगाव, जालना, जे काय दुसरा जिल्हा आहे तो आहे जालना, तिसरा आहे कोल्हापूर बघा, आणि चौथा आहे लातूर, आणि पाचवा आहे मुंबई, सहावा आहे नांदेड. तर बघा, जो काय सातवा आहे तो आहे नंदुरबार. बघा, आठवा आहे नाशिक, या ठिकाणी नववा आहे धाराशिव. बघा, धाराशिव जिल्हा पण या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. उस्मानाबाद. बघा, आता पालघर जिल्हा, बघा पालघर जिल्हा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि इतर 2 जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा, या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना दुसऱ्या दिवशी पैसे मिळण्याची अपेक्षा म्हणजे की आज या ठिकाणी पैसे मिळणार आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी जिल्हा यादी पाहिलेली आहे, तर आपण लगेच बँकाची यादी अगदी 10 सेकंदामध्ये पाहून घेऊया. तर बघा, आज या बँकांमध्ये पैसे मिळू शकतात. तर पहिलीच बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया आणि तिसरी बँक आहे युको बँक. तर बघा, चौथी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. आता पुढील बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक आणि बघा, पुढील बँक आहे इंडियन बँक. आणि लक्षामध्ये घ्या, जी काय पंजाब अँड सिंध बँक आहे येथे पण पैसे जमा होणार. आता Indian bank, Punjab and Sind bank आहे. आता बघा, पंजाब नॅशनल बँक पण या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता लक्षामध्ये घ्या, जी आणखीन एक बँक आहे ती म्हणजे की BOI bank of इंडियामध्ये पण या ठिकाणी आज पैसे जमा होणार आहे. लक्षामध्ये घ्या, बँक ऑफ इंडिया. तर या ठिकाणी आज आपण जिल्हा यादी, बँकांची यादी पाहिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, जर आजच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुमच्या बँकेचं नाव आलेलं असेल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी PMचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावर येऊ शकतो. आता 6000 कोणत्या शेतकऱ्याला मिळणार? बघा, ज्या शेतकऱ्याचे मागील हप्ते रखडले होते त्या शेतकऱ्यांना देखील आता या ठिकाणी एक प्रक्रिया सुरू केली गेली होती की जे हप्ते रखडले होते ते हप्ते आता या हप्त्यासोबत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, म्हणजे त्यांना 6000 मिळू शकतात. आता 4000 कोणत्या शेतकऱ्याला मिळणार? तर बघा, 4000 जे काय आहे ते शेतकऱ्याला मिळणार नाही, तर शेतकऱ्याला 5000 रुपये मिळू शकतात. कारण नमोचे 3 आणि PMचे 2 असे मिळून 5000 रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने व्यक्त केली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट आणि जेव्हा कधी तिसऱ्या टप्प्याचे वितरण होईल तेव्हा तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर कळवले जाईल. धन्यवाद.